नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माहितीशीर व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांना तुमचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना 25% अग्रणी पीक विमा त्वरितच या वितरित करण्यात येणारा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा अपडेट असणार आहे. तर 2 दिवसात कंपनीला आदेश देण्यात आला आहे की या मोठा निर्णय घेण्यात येणार आहे की पीक विमा हा लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याचा निश्चय त्यांनी घेतलेला आहे. तर पूर्ण अपडेट आहे हे आपण बघून घेऊया. तर या हंगामात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे प्रभारी लोकांना पीक विमा कंपनीला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी हा पैसे देण्यास सांगितले. पीक विमा कंपनी पैसे द्यायला तयार आहे, मात्र अद्याप शेतकऱ्यांना पाठवलेले नाही. शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून पैसे कधी मिळणार हे जाणून घ्यायचे आहे. वाशिम जिल्ह्यातील काही भागात ऑगस्टमध्ये पुरेसा पाऊस न झाल्याने शेतकऱ्यांना सोयाबीन पिकवणे कठीण झाले होते. जिल्ह्यातील प्रभारी व्यक्तीने एका विमा कंपनीला शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी काही रक्कम आगाऊ देण्यास सांगितले. विमा कंपनीने हे मान्य केले नाही आणि उच्च प्राधिकरणाकडून वेगळा निर्णय मागितला. मात्र निर्णयात शेतकऱ्यांचा विजय झाला आणि अपील फेटाळण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने विमा कंपनीला शेतकऱ्यांचे पैसे देण्याची मागणी करण्यासाठी उच्च न्यायालयातही गेले होते. विमा कंपनीने नोव्हेंबरमध्ये एखाद्याला पैसे देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु आता डिसेंबर महिना उलटूनही गेला आणि अद्यापही पैसे दिले नाहीत. त्यामुळे शेतकरी हा संतापलेला आहे. यंदा पाऊस उशिरा झाल्याने शेतकऱ्यांनी नेहमीपेक्षा उशिरा बाजार पिकांची लागवड केली. त्यानंतर ऑगस्टमध्ये बराच काळ पाऊस विना राहिला, त्यामुळे सोयाबीनवरती येलो मायझन नावाचा रोग झाला, त्यामुळे पिकांची वाढ चांगली होत नाही. आणि आता 26 आणि 27 नोव्हेंबर रोजी जोरदार वारा आणि मेघगर्जना अनपेक्षित पाऊस झाला. अनपेक्षित पाऊस झाला कारणामुळे शेतकऱ्यांचं मग आता परत पीक लावणी वगैरे सुरू असताना शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. त्याचबरोबर ते जिल्ह्यातील सर्वच भागात जोरदार पाऊस झाला, त्यामुळे काही पिकांचे नुकसान झाले आहे. असे असताना शेतकऱ्यांना आगाऊ पैसे मिळण्यास मदत मिळू शकते. या परिस्थितीबद्दल अनेक जण आपल्या भावना व्यक्त करत आहेत.